नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसावरील रोग व्यवस्थापन हे बघायचे. यामध्ये पहिल्या सुरू दह्या, ग्रीन मिल्च असे त्याला म्हणतात, अनुजैविक करपा, मर, फुल चिटकणे का चिटकत नाही आणि बोंड सडणे याच्यावर आपल्याला ह्या ठिकाणी माहिती घ्यायची. महाराष्ट्रामध्ये कापसावर फारसे रोग येत नाहीत. जे काही तीन चार प्रमुख रोग येत आहेत त्याची ओळख असणे नियंत्रणात आणणे गरजेचं आहे आणि त्याच्यावर कोणती फवारणी करायचं, काय करायचं हे जर आपल्याला समजलं तर काही आवश्यकता बाकी असे मेजर कोणते रोग येत नाहीत. चल दह्या रोगाबद्दल माहिती घेऊया आपण. हा रोग बुरशीमुळे येतो. कपासाचे वय साधारणतः ऐंशी दिवसानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये कमतरता असल्यावर झाडावर फुले फळांचा जास्त भर भासेल व प्रतिबंधित बुरशीनाशकाच्या फवारणी नसल्यास अशा ठिकाणी दह्याचा प्रसार जोरात होतो. ज्या ठिकाणी आपल्याला लक्षातच आलं असेल की दह्या कशामुळे येतो ते, ज्याची कपासावर गरज व शिफारस सुरुवात खालच्या पानापासून होते. पानावर दह्या शिपडल्यासारखे पांढरे डाग पडतात. आपण दह्या रोग कसा ओळखायचा? सर्वात खाली टेज जे पानं खाल्ले असतात त्याच्यावर एक आपण ताक शिपडल्यावर कसे दिसतात त्याप्रकारे ते पांढरे ठिपके पडलेले दिसतात, त्याला दह्या रोग आले असे म्हणायचं. अनुजैविक करपा बघूया. हा रोग अनुजैविकमुळे होतो. रोगामुळे प्रथम पानावर कोणत्याही तेलकट स्वरूपाचे व नंतर काळसर तपकिरी रंगाचे ठिपके दिसतात. पानाच्या शिरा व झाडाच्या फांद्या काळ्या पडतात. कालांतराने पाने गळून पडतात. बोंडावर तेलकट काळपट डागे पडतात. अति पाऊस झाल्यानंतर हा करपा जेणेकरून आपल्या शेतामध्ये दिसतो किंवा पाणी निचरा झाली नसली त्या जमिनीमध्ये खूप काही असा करपा आपल्याला लक्षात येतो किंवा दिसतो. या रोगाच्या नियंत्रणासाठी एक ग्राम सायटो सॅप्टोसायक्लिन, पंचवीस ग्राम कार्बो कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड दहा लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी करून घ्यायची, रोग नाही. आणि मर बघूया आपण. शेतामध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही, पाणी साचून राहते व मुळांना प्राणवायू मिळत नाही, त्यामुळेही मुळे सडतात व झाडे सुकावले लागतात. अशा परिस्थितीत नुकताच आपल्या झाडाच्या बाजूस कांडीने दोन तीन छिद्र असतात, आपल्याला हे लक्षात आलं असेल. त्यानंतर झाडांना प्रति लिटर पाणीमध्ये पाच मिली रायझर, पाच ग्राम फिक्सल किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड टाकून त्याची फवारणी करून घ्यायची आहे त्या ठिकाणी. फुले चिटकणी जेव्हा सतत दोन तीन दिवस सातून एकदा तरी दिसला पाऊस पडतो तेव्हा पावसाने पाणी उमगलेले पांढऱ्या फुलात काही प्रमाणात साचलेले असते. ते फुलातून निघून न गेल्यास परागीकरण बरोबर होत नाही. फुलाचे जेव्हा छोटे बोंड तयार होतात तेव्हा ज्या फुलामध्ये पाणी साचून असते अशी फुला फुले बेडवर चिटकून राहतात व त्या ठिकाणी बुरशी वाढून वाढ होते. त्यामुळे लहान बोंडे चिटकलेले फुलासह गळून पडतात. पाऊस असली तर गळ होते. ऑक्टोंबर महिन्या.